तुम्ही आम्ही या ठिकाणी जे शिवसेना या चार अक्षरावर आपण या ठिकाणी उभे आहात.
एकही सत्कार या ठिकाणी स्वीकारणार नाही अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. मी सर्व युवा सैनिकांना विनंती करतो, आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी पूर्वेश भाईंचं स्वागत करूया. त्यांना विनंती आहे, पाठीमागच्या युवा सैनिकांना या ठिकाणी दिसत नाही आहे, त्यामुळे आपण जरा थोडं बाजूला. शुगर फॅक्टरीचे चेअरमन यांना मी विनंती करतो की आपण.
आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? युवा सेनेचा आपण युवा सैनिक आहेत. आवाज कुणाचा? आवाज नाही जरा. आवाज कुणाचा? आज या ठिकाणी पूर्वेश भाई इथं उपस्थित आहेत. दादा, मला जास्त काही बोलता येत नाही, मी पहिलाच प्रयत्न करतोय तुमच्या समोर. खूप मोठं स्टेज आहे आणि सर्व मंडळी पण खूप आहे. तर पूर्वेश भाई, तुम्ही आलात, मला थोडा उशिरा निरोप पोचला दादा तुम्ही येताय म्हणून, त्याबद्दल. त्यानंतर आम्ही लगेच हे बदललं, नियोजन बदललं आणि प्रयत्न केले थोडेफार. परत युवा सेनेचे सचिव राहुलजी धोंडे, युवा सेनेचे सचिव किरणजी साळी, निलेशजी शिंदे साहेब, बाजीराव चव्हाण साहेब, नितीनजी लांडगे साहेब, किरण गायकवाड साहेब, आकांक्षाताई चौगुले साहेब, आकांक्षाताई, आनंद पाटील, गणेश जगताप व सर्व पदाधिकारी सर्वांचे इथं स्वागत करतो. आणि दादांना एक शब्द देतो की युवा सेनेचा इलेक्शन मध्ये आपल्याला तिकीट द्यायचा प्रयत्न करावा. पन्नास टक्के तिकीट आम्ही युवा सैनिक लढू आणि शंभर टक्के जिल्ह्यात शिवसेनेची सत्ता दिसल, एवढंच ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.